नवापूर पंचायत समितीत कृषी विस्तार अधिकारी व लोकनियुक्त सरपंचाला लाच घेताना अटक. गोरगरीब आदिवासी शेतकऱ्यांसाठी असलेल्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेत पैशांची बिनधास्तपणे मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील पंचायत समितींमध्ये कृषी योजनांमध्ये भ्रष्टाचार फोफावला. नवापूर पंचायत समितीत दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी पंचायत समिती कृषी विस्तार अधिकारी व लोकनियुक्त सरपंच यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. तक्रारदार शेतकरी यांच्या आईच्या नावाने देवळीपाडा, तालुका नवापूर शिवारात शेत जमीन असून शासनाची बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेत विहीर दुरुस्तीसाठी मंजूर होती. त्यात नवापूर पंचायत समितीत कार्यरत अशोक दौलत बोरसे कृषी विस्तार अधिकारी यांच्या नावे सरपंच यांनी हॉटेल शिवम येथे लाच घेताना नंदुरबार जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून पंचांसमक्ष रंगेहात अटक केली आहे. कृषी विस्तार अधिकारी अशोक बोरसे व देवळीपाडा सरपंच यांच्यावर नवापूर पोलीस ठाण्यात समाधान वाघ, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्या देखरेखीखाली रात्रीपर्यंत गुन्हा दाखल करण्याचे कामकाज सुरू होते. नवापूर पंचायत समितीत कार्यरत लाचखोर अशोक बोरसे अगोदर ग्रामसेवक म्हणून पंचायत समितीत कार्यरत असताना त्यांना पंचायत समितीमध्ये कृषी विस्तार अधिकारी म्हणून प्रमोशन भेटले होते. अधिकारी एकाच ठिकाणी जास्त वेळ सेवा बजावत असताना संपूर्ण परिसराची चांगलीच ओळख झाल्याने भ्रष्टाचाराला प्रोत्साहन मिळते. त्यामुळे गोरगरीब आदिवासी शेतकऱ्यांसाठी असे अधिकारी सुरा घेऊनच कार्यालयात बसलेले आहेत का, असा प्रश्न सामान्य शेतकऱ्यांना पडतोय. काही कुंपणच शेत खातो या म्हणीचा प्रत्यय आला असून लोकनियुक्त सरपंचाला गावाची कामे करण्यासाठी नियुक्ती केली, परंतु त्यांनी कृषी विस्तार अधिकारी यांच्याकरिता लाचेची मागणी करत सरपंच पदाची गरिमा राखली नाही, ही अत्यंत खेदाची बाब आहे. नंदुरबार जिल्ह्यात भ्रष्टाचार हाच शिष्टाचार होऊ पाहत आहे. पंचायत समितीमध्ये बिनधास्तपणे, सर्रासपणे लाचेची मागणी केली जाते. गोरगरीब आदिवासी शेतकऱ्यांसाठी विहीर दुरुस्ती योजना संजीवनी ठरावी का अभिशाप? नंदुरबार तालुका पंचायत समितीपासून तर थेट जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीमध्ये लाचेची मागणी करत एक प्रकारे शासकीय योजनांना हरताळ फासण्याची कामे सुरू आहे. सदर कारवाई श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम, पोलीस अधीक्षक, नाशिक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक, माधव रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक, नाशिक परिक्षेत्र नाशिक, नरेंद्र पवार वाचक, पोलीस उप अधीक्षक, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पर्यवेक्षक अधिकारी राकेश चौधरी, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नंदुरबार, सापळा अधिकारी तथा पोलीस निरीक्षक समाधान वाघ, नंदुरबार, पोलीस हवालदार विजय ठाकरे, पोलीस नाईक देवराम गावित, पोलीस नाईक सुभाष पावरा, कार्यवाही पथकासहित पोलीस हवालदार विलास पाटील, पोलीस नाईक नरेंद्र पाटील, संदीप नावडेकर, चालक जितेंद्र महाले, लाचलुचपत प्रतिबंधक नंदुरबार यांनी कारवाई केली आहे. शासकीय अधिकारी, कर्मचारी, खाजगी इसम काम करून देणेकामी लाचेची मागणी करत असल्यास अँटी करप्शन ब्युरो, जयचंद नगर, नंदुरबार, दूरध्वनी क्रमांक 02564230009 अथवा टोल फ्री क्रमांक 1064ला संपर्क साधा. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.